नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. स्वामी समर्थ महाराजांना या 5 गोष्टी अगदी मनापासून आवडतात आणि जो भक्त या 5 गोष्टी पाळतो, आचरणात आणतो, तर स्वामी त्याला लवकरच भेट देतात आणि सर्व संकट त्याचे हरून घेतात, सर्व इच्छा त्याच्या पूर्ण करतात. तर ह्या 5 गोष्टी तुम्ही आचरणात आणा, स्वामींची भेट नक्कीच तुमच्याबरोबर होईल, तुमच्या इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होतील. तर त्या 5 गोष्टी या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे ही एक गोष्ट स्वामींना अत्यंत जास्त प्रिय आहे. अशा उपासनेला, या सेवेला स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन भक्ताशी संपर्क साधतात आणि सर्व इच्छा पूर्ण करतात. मित्रांनो, तुम्ही देखील स्वामींची उपासना करा, मनापासून सेवा करा, स्वामी नक्कीच तुम्हाला दर्शन देतील. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे हे सर्वात मोठे पुण्याचे काम आहे, हे आपल्या सर्वांना माहीत असेलच. लोक अन्नदान करतात, परंतु ते कोणत्या तरी खास दिवशी सणासुदीला अन्नदान करतात की त्याचे त्यांना फळ मिळावे. मात्र हे अत्यंत चुकीचे आहे. अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. निदान एक चपाती, एक भाकरी जे असेल ते आपण एखाद्या गरीबाला देऊच शकतो. मागणारा कोणी गरीब आला तर त्याला नक्कीच अन्नदान करा. ही गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण. सर्वांना आपल्या माहीत आहे की श्री स्वामी समर्थ या नावात, या मंत्रात किती चमत्कारी शक्ती आहे. या नावाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वतः स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्ताचे सर्व संकट हरण करतात आणि सर्व इच्छा पूर्ण करतात. मित्रांनो, चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची आवड असणे, म्हणजेच जनप्रियता. प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलणे, मोठ्यांचा आदर करणे, सर्वांवर प्रेम करणे, कोणाचाही तिरस्कार न करणे, या गोष्टी जो पण व्यक्ती पाळतो स्वामी त्यांच्यावर नक्कीच प्रसन्न होतात. मित्रांनो, पाचवी गोष्ट म्हणजे आपली जी ही परिस्थिती असेल त्यात समाधान मानणे, म्हणजे आपल्याला जे काही मिळाले आहे त्यात आनंदात राहायचे, फक्त मागायचे नाही. जे काही मिळाले आहे त्याच्यावर रडायचे नाही. जे काही दिले आहे ते देवानेच दिले आहे, आपण त्यातच आनंदात राहून आपले जीवन जगायचे समाधानाने. तर मित्रांनो, या 5 गोष्टी आहेत, या आपण लक्षात ठेवायच्या आहेत आणि आपल्या आचरणात आणायच्या आहेत. या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतातच, हे लक्षात ठेवा आणि तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण करतात. मग तुम्हाला सर्व काही मिळून जाते. स्वामी आपल्याला सर्व काही देत असतात, फक्त योग्य वेळेची वाट पाहणे गरजेचे असते.
म्हणून आपण या सर्व गोष्टी 5 मी ज्या सांगितल्या आहेत त्या पाळाच. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. श्री स्वामी समर्थ.